इयत्ता नववी विषय गणित भाग दोन भूमिती द्वितीय घटक चाचणी उत्तरासह गुण वीस वेळ एक तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय घटक चाचणी इयत्ता नववी विषय गणित भाग दोन गुण वीस वेळ एक तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक एक, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरांपैकी अचूक पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक एक, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांचे दुभाजक एक संपाती असतात, त्या संपात बिंदूला काय म्हणतात? उत्तर आहे सी अंतकेंद्र. प्रश्न क्रमांक दोन, त्रिकोणाच्या सर्व शिरोबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाला काय म्हणतात? उत्तर आहे ए परिवर्तुळ. प्रश्न क्रमांक तीन, दोन पॉईंट नऊ सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाला जास्तीत जास्त किती लांबीची जीवा असू शकते? उत्तर आहे डी पाच पॉईंट आठ सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक चार, एक्स अक्षाचे समीकरण कोणते? उत्तर आहे बी वाय बरोबर शून्य. प्रश्न क्रमांक पाच, कंसात वजा चार वजा तीन हा बिंदू कोणत्या चरणात असेल? उत्तर आहे सी तिसऱ्या. प्रश्न क्रमांक दोन अ, पुढीलपैकी कोणतेही एक उपप्रश्न सोडवा. प्रश्न क्रमांक एक, बाजूच्या आकृतीत पी केंद्र असलेल्या वर्तुळाचे निरीक्षण करा व खालील सारणी पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, इथे सारणी पूर्ण करून दिलेली आहे, चौकटी भरलेली आहेत, त्या काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन, वाय अक्षाला समांतर आणि त्या अक्षाच्या डावीकडील सात एकक अंतरावरील रेषेचे समीकरण तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढे उत्तर दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन ब, पुढीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या प्रश्नाचे उत्तर थेट दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन अ मधील प्रश्न क्रमांक दोन, वाय अक्षाला समांतर आणि त्या अक्षाच्या डावीकडील सात एकक अंतरावरील रेषेचे समीकरण लिहा. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतचे उत्तर आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन ब मधील प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक तीन याबाबतची उत्तरं थेट पुढे दिलेली आहेत, ती क्रमाने उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. तसेच प्रश्न क्रमांक तीन अ मधील प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन या दोन्ही प्रश्नांची उत्तरंसुद्धा क्रमाने थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन ब मधील प्रश्न क्रमांक दोन चे उत्तर इथे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा.
प्रश्न क्रमांक दोन ब मधील प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर इथे दिलेले आहे. खालील समीकरणाचा आलेख काढण्यासाठी सारणी तयार करा. एक्स अधिक वाय बरोबर दोन याबाबतचे हे उत्तर आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन अ मधील खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. एक, वर्तुळ केंद्र ओ पासून जीवा ए बीचे अंतर आठ सेंटीमीटर आहे, जीवा ए बीची लांबी बारा सेंटीमीटर आहे, तर वर्तुळाचा व्यास काढा. याबाबतचे हे उत्तर इथे थेट दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन अ मधील प्रश्न क्रमांक दोन, आलेख कागदावर खालील बिंदू स्थापन करा याबाबतचा हा प्रश्न आहे. उत्तर थेट दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन ब, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन आणि प्रश्न क्रमांक तीन या तिन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे क्रमाने थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन ब मधील प्रश्न क्रमांक एक, त्रिकोण डी ई एफ काढा. डी बरोबर ई एफ बरोबर सहा सेंटीमीटर, कोन एफ बरोबर पंचेचाळीस अंश या त्रिकोणाचे परिवर्तुळ काढा. विद्यार्थी मित्रांनो, इथे परिवर्तुळ ही रचना करून दिलेली आहे, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन ब मधील प्रश्न क्रमांक दोन, प्रमेय याबाबतचे उत्तर इथे थेट दिलेले आहे, चौकटी भरून दिलेले आहेत, त्यासुद्धा पहा. प्रश्न क्रमांक तीन ब मधील प्रश्न क्रमांक तीन, एक्स बरोबर दोन आणि वाय बरोबर वजा तीन या समीकरणाचे आलेख काढा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आलेख काढून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. आपल्या या चॅनेलवर द्वितीय घटक चाचणीचे इयत्ता नववीचे सर्व पेपर उत्तरासह दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.